वाडेकर तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आजचो प्लॅन हा की आपली जी म्हातारी डोंगरीवरची खालची खोपटी होती ती दुरुस्त करायची. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असाल की आम्ही शारूदादांची म्हणजेच आमची जे रेग्युलर खोपटी असतात ती दुरुस्त केलं. तर आज तुमका दाखवतोय म्हातारे बोळची खोपटी दुरुस्त करताना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि थोडीशी मजा मस्ती करीत अभद्र शब्द बघा तोंडातून येतील, सांभाळून घ्या आमका. चला तर मग आपण जाऊया. आता हय तोडतो ते बघा, एक मेड गावली हा. आणि आपली पाटी गाडी हा, आम्ही तिघं जण इलो. चला तर मग. तर मित्रांनो, आता आम्ही भाकरी खाऊक बसलो. हे बघा, गुरु आणि मी आणि वासवा का तडे खंयतरी गेलो हा वासो काढू, तो काय इतक्यात भाकरी खायत नाही.
पोळी केला.
आणि <laughs> बेसनची पोळी आणि भाकरी, तुम्ही पण या खाऊ. आणि आता बरेचसे पोचलो आपण वर.
भाकरी आणा बहिणी आला न्हू.
आम्ही वर बसलो आणि वासो खाली खंयतरी गेलो का वर गेलो खंयतरी गेलो आणि वरच खोपटी आहे. तर तुमका दाखवतो. तर आता मित्रांनो, आपली भाकरी वगैरे खाऊन झाली आहे बघा, बॅग ठेवतो. आणि हय वासो आकान खय हे वासोळे तोडल्यानत ते बघूया. खय रे? हे बघा, हयत काहीतरी खाली ती एक दिसता तोडलेली. तर मित्रांनो, बराचसा काम तर झाला खोपटेचा. आता वाजले आहेत किती, 2:45 झाले.
अजून कोक नाही हा.
2:45 झाले.
योग सांग त्यांका अडी. बघून फायदो नाही.
तुमका योग सांगता गुरुदेव. आणि
देव.
आणि हे तीन मेढे पुरलं एका लाईनीत.
आणि हे दोन.
आणि हे दोन पुरलं. ह्यो मस्त एक वासो गावला कडक, मेढे कडक नाही गावात, काय होऊचा नाही. गुरु, तिच्यात माती टाक. तर वासो का मेढी पुरता. ते साला बिला काढून झाली आहेत. सालांचो ढीग बघा, कौला पण हत थोडी.
आला कडे काय म्हटलं झालं आता.
आणि ह्यो आपली माठ, बरी हवा लागता हय, इंबार जरी असला तरी. ही आपली म्हातारी डोंगरी. आपलो मागलो व्हिडिओ असा केलेलो. अंदू गेलो तर अंदू पण करू तुमच्यासाठी काय पण. काय गुरु? गुरु नाही म्हणता. ए, सगळीच घातलं, थांब आधी ठेचूक होई.
तुमच्याकडे काय पण नाही, तो आपके लिए कुछ भी.
तर आपण आता इलव आपलो जो माटीवरचो व्हाळा तो इलव आणि पासून गत होता पुरा, आता फ्री ह्याच्यात इलव. आणि पाणी तुमका दाखवतो, पाणी वाहता आणि चराव पण बरा येईल ढोरांका चरवण्यासारख्या. आपले सुभाष मामा नाता काका घेऊन येतात ढोरा, पण आपण ना आणि तितकेच पाणी पिऊया आणि हे पाणी भरूया झरवा वासवा का. जाऊ या. तर मित्रांनो, हिका बोलतात भारंगीची भाजी. हे बघा, ती आता काढतंय आणि खाली गुरु मेड तोडता, मेड नाही वासोळी. तर ही काढलेली गुरुची हा आणि वासवा तिकडे गेलो. खोपटेचं काम जोरात चालू आहे आणि आपण काढतो भाजी. आणि पाऊस भरला ह्यासाठी बघा, गाड्यावरतून काळा काळा झाला मळबट, वारा मस्त लागता. तर आपल्या मते शांती काकी आणि विद्या काकी सुद्धा येईल या. तर तुमका ती खोपट्यावर जाऊन दाखवते. आधी भाजी काढूया. बघा, जी आपलो जो मुळो असता ना त्याचप्रमाणे दिसता भारंगीची भाजी. आणि आता पावसाळ्याचे आम्ही रानभाजीच खाऊन खातो किंवा ढोरांकडे इल्यावर भाजी घेऊन येतो, भाजी भाकरी ती सुद्धा रानातलीच असता. मित्रांनो, आता वारा बघा कसा सुटला, मगाशी होता वारा काय वारा बघा कसा सुटला, म्हणजे खालचा पुरा वारा असा ना तर सगळा माटीवर येता. आणि तर हा होय, तर अर्धा काम तर केलं, अर्ध्यातला सुद्धा अर्धाच झाला. तर आपल्या खालसून वर येऊकच 9 वाजले आणि मेडिकल थोडीच 11 वाजले. मग नंतर काय काम करूकच नाही, इतकं गेलो तरी पण कमी पडत होते, पण आता लयच. हे बघा, तर आपली गाडी ह्या खाली खाली जाऊ काय परत यावचा लागा. तरी बघा गाडीची चावी तर थांब कप्पू लावते.
तर सकाळपासून आपण इरड हयच काढलं. हे बघा, चालतात वासू काका आणि गुरु. तर मित्रांनो, खोपटी बिपटी करून इलं वरसून, म्हणजे अर्धीच झाली हा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया ह्याच व्हिडिओच्या पार्ट 2 मध्ये.